सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा अक्षयतृतीया वरील सुंदर लीळा हे सकळही देवाचे. आज अक्षयतृतीया सर्व अच्युत गोत्रीय परिवारास तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. शिवाच्या मनात ईश्वराबद्दल आर्तता आवडी असेल तर जवळ काहीही नसले तरी शिवाकडून सेवादास्य व परमेश्वराच्या ठिकाणी नित्य निमित्त विधीच्या माध्यमातून उपहार व अवसर क्रिया करण्याचा योग घडवून आणतात, चरितार्थ करतात व जीवाचे मनोरथ पूर्ण करतात. याचा बोध खालील लीळेतून होतो. लीळा सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी भिंगार येथे असताना अक्षय तृतीयेचा दिवस होता म्हणून देवाचे पूजन करावया हेतूने एकाईसा, जसमाईसा आणि साधाईसा या तिघी श्री स्वामींच्या दर्शनाला निघाल्या व देवाला अर्पण करण्यासाठी तिघींनी तीन गुळभेली गुळाच्या लहान मोठ्या आकाराची ढेप घेतल्या व रस्त्याने जात असताना उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून खूप तहान लागलेमुळे एक ब्राह्मणाच्या घरी पाणी पिण्यास थांबल्या व गुळभेली व पूजावसराचे साहित्य तेथेच ओसरीवर ठेवले व पाणी पिण्यास गेल्या. ब्राह्मणाच्या घरी नुकतेच गाय व्याली असल्यामुळे तिथे तिचे वासरू ओसरीवर आले व त्याने तिथे ठेवलेल्या तीन गुळभेली पैकी एक गुळभेली खाऊ लागले. तितक्यात साधाईसा पाणी पिऊन बाहेर येत असताना तिने वासराला गुळभेली खाताना पहिले. देवासाठी आणलेल्या तीन गुळभेली पैकी एक गुळभेली वासराने खाल्ली म्हणून आता काय करावे, मी किती कमनशिबी व दुर्भागी आहे असा विचार करून साधाईसाला काही सुचेना, कारण तिन्ही गुळभेली एकसारख्या व एकाच ठिकाणी ठेवलेमुळे साधाईसा विचार करते की आईचे नावाची खाल्ली का बाईची, म्हणजे आपल्या मोठा बहिणीच्या नावाची खाल्ली हे काही तिला आकलन झाले नाही, म्हणून माझी गुळभेली वासराने खाल्ली असे म्हणून उरलेल्या दोन गुळभेली तिने दोघींना दिल्या व प्रवास करत करत त्या स्वामींच्या दर्शनाला आल्या व श्री स्वामींचे दर्शन घेतले. मग तिघींनी तीन पुष्पहार समर्पित केले व देवाला उपहार म्हणून दोघींची दोन गुळभेली स्वामींना अर्पण केली. त्याचा स्वीकार करून श्री स्वामी साधाईसाला म्हणतात, बाई या दोघींनी आम्हाला गुळभेली अर्पण केली पण तुम्ही तुमची गुळभेली आम्हाला अर्पण केली नाही असे का? त्यावर साधाईसाने घडलेला सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला व दुःख करून मोठ्याने रडू लागली. यावर श्रीस्वामी म्हणतात, बाई रडू नका, ही घ्या गुळभेली आम्हाला अर्पण करा म्हणून स्वामींनी एक गुळभेली साधाईसाला दिली. यावर साधाईसा म्हणतात, श्रीजी देवाचे ते देवासी काही द्यावे म्हणजे तुमचेच घेऊन तुम्हाला अर्पण करायचे हे कसे, हे काही मला योग्य वाटत नाही. यावर श्रीस्वामी म्हणतात, बाई तुम्हांपसी काय असे म्हणजे बाई तुमच्याकडे देवाला देण्यासारखे काय आहे आणि तुम्ही काय घेऊन आलात? मनुष्य जन्माला येताना मोकळ्या हाताने येतो व जाताना सुद्धा तसाच जातो. श्री स्वामी म्हणतात, बाई हे सकळही देवाचे पत्र पुष्प फल तो या सर्व भौतिक वस्तू ईश्वरानेच निर्माण केलेल्या आहेत, त्यावर सर्व सत्ता ईश्वराची आहे. मग यापेक्षा वेगळं जीव ईश्वराला काय देतो? मग प्रकारे साधाईसाने श्रीस्वामींनी दिलेली गुळभेली स्वामींना अर्पण केली. त्यात साधाईसाचा समर्पण भाव होता, म्हणून जीवाचे ईश्वराप्रती समर्पण हे जीवाचे खरे समर्पण आहे. जीवाने ते शब्दातून, हृदयातून, अंतःकरणपूर्वक केले पाहिजे. लीळा अक्षय तृतीये लहामाईसा अतीत उदकपान. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम डोमेग्रामला येथे असताना अक्षय तृतीयेच्या दिवशी लखुबाईसा स्वामींना विनंती करून म्हणतात, जीजी मी आपले ठिकाणी अक्षयतृतीया करेल. यावर स्वामींनी लखुबाईसाच्या विनंतीचा स्वीकार केला. मग तिने सर्व साहित्य आणून चांगल्या प्रकारे स्वयंपाक बनविला. श्री स्वामींना मर्दा मादने केले. चांगल्या प्रकारे पूजा अवसर केला. स्वामींना आरोगणा झाली व नंतर स्वामींच्या ठिकाणी वान म्हणून पाण्याने भरलेली घागर अर्पण केली. अशा प्रकारे लखुबाईसांनी आर्तता व आवडीपूर्वक सर्व विधी केला. हे पाहून लहामाईसा दुःख करू लागली. तिला वाटले लखुबाईसा किती दैवाची भाग्याची, त्यांना स्वामींच्या ठिकाणी अक्षयतृतीयेचा विधी करायला मिळाला. आपल्याजवळ काहीच नसल्याने आपण दुर्भागी आहोत, स्वामींचा कोणताही विधी करू शकत नाही, असे मनोमन दुःख करीत होती. हे स्वामींनी ओळखले व श्री स्वामी लहामाईसाला म्हणतात, तुम्ही आमच्या ठिकाणी अक्षयतृतीया का केली नाही? यावर लहामाईसाला अधिकच दुःख झाले. पती स्वामींना म्हणाली, जीजी माझ्या जवळ काहीच नसल्याने मी काही करू शकत नाही. तिचे दुःख पाहून स्वामी म्हणाले, लखुबाईसांनी अर्पण केलेली घागरातून बाहेरून धुवून घ्या, खोल पाण्यात जाऊन बुचकळी मारून भरून आणून ते आम्हाला अर्पण करा, म्हणजे तुमची अक्षयतृतीया साफल्य होईल. अशा प्रकारे स्वामींच्या म्हणण्यानुसार लहामाईसाने केले व आपला विधीने समाधान झाले. ही अक्षयतृतीया निमित्ताने सर्वांनी लीळेचा आठव करून अक्षयतृतीया साजरी करावी. साधनदाता मुख्य करून पाची अवतारास चौजनानीये आठाही भक्ताशी माझे दंडवत प्रणाम. सर्वांना दंडवत प्रणाम. आजची ही लीळा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या हक्काचं हे आपलं जय श्री सर्वज्ञ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा. दंडवत प्रणाम.